मराठा समाजाच्या लाभार्थ्यांना कर्ज वाटप केलेलं आहे. दी कराड अर्बन बँक यांनी 4960 लोकांना, नाही, 490 लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे. तर पाटण कोऑपरेटिव्ह बँक यांनी 221, म्हणजे अशा पद्धतीनं कोऑपरेटिव्ह बँकेने खूप चांगला मोठा वाटा या मराठा समाजाच्या तरुणांना उद्योजक होण्याच्या दृष्टिकोनातून हातभार लावलेला आहे. तर राष्ट्रीयकृत बँका ज्यांच्यावरती राज्य सरकारचं जास्त लक्ष असतं, कारण राज्य सरकार राष्ट्रीयकृत बँकांकडूनच केंद्र आणि राज्याच्या योजनेची अंमलबजावणी करत असते. आणि आम्हाला आनंद वाटतो की आपल्या जिल्ह्यामध्ये AU finance यांनी साधारण 952 मराठा उद्योजकांना कर्ज दिलेलं आहे. HDFC बँकेने 713 दिलेले आहे, बँक ऑफ इंडियाने दिलेले आहे, बँक ऑफ महाराष्ट्र जी आमची राज्यामध्ये लीड बँक आहे त्यांनी 300-350 लोकांना कर्ज दिलेले आहे. अशा राष्ट्रीयकृत बँकांनाही या ठिकाणी कर्ज वाटप झालेले आहे. काही आमचे बँकेमध्ये महामंडळामध्ये योजना अंतर्गत काम करताना असंही एक चांगलं लक्षात आलं की काही आमचे जिल्ह्यामध्ये काही असे लाभार्थी आहेत जे खरे योजनेचा लाभ घेत नाही, परंतु कागदोपत्री दाखवतात, पण प्रत्यक्षात ज्या वेळेला आम्ही थर्ड पार्टी ज्या वेळेला पाहणी करतो त्यावेळेला आमच्या लक्षात येतं की तो व्यवसाय नाहीये, मग गायगोटाच नाहीये, आणि मुद्दामून दुसऱ्याच्या गायगोट्यामध्ये जायचं, स्वतःचा बॅनर लावायचा आणि फोटो करून व्याज परतावा मागायचा. आता हे स्पेसिफिक नावं मी तुमच्याशी शेअर करणार नाही, परंतु मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्या कोऑपरेटिव्ह बँकांना विनंती करेन आणि त्यांच्या सर्व लाभार्थ्यांना की कृपया करून असं करू नका, कारण वर्षानुवर्षी अशाच प्रकारचे चुका आपण करत आलेलो आहोत आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना काही प्रमाणामध्ये फेल होतात. राज्य आणि केंद्र सरकारचा उद्दिष्ट शेतकऱ्यांना पायावर उभा करण्यासाठी, व्यवसायाच्या माध्यमातून ताकद देण्यासाठी असतो आणि ती जी सबसिडी असते तो या देशाचा टॅक्स पेयर भरत असतो. म्हणजे कमीत कमी करदात्याच्या माध्यमातून तुम्हाला पायावर उभा करत असताना त्याचा योजनेचा जर आपण चांगला वापर केला तर नक्कीच करदात्याला समाधान वाटेल. कारण देशामध्ये एकतर परदेशामधून असणारे एक पैशाची आपल्याला मदत होते आणि देशामध्ये असणाऱ्या विविध नागरिक विविध व्यवसाय करणाऱ्या नोकरदारांकडनं आपल्याला टॅक्स मिळत असतो आणि या टॅक्सच्या माध्यमातून राज्याच्या वेगवेगळ्या आणि केंद्राच्या वेगवेगळ्या योजना आपण चालवत असतो. आणि म्हणून अशा प्रकारे आपणही लाभार्थ्यांनी जातीनं त्या ठिकाणी घेतलेल्या योजनेचा 100% लाभ करावा आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पायावर उभा राहावं. आज आम्ही एक 4-5 महिला आणि 4-5 पुरुष लाभार्थ्यांचाही सत्कार करणार आहोत, कारण 10,000चा आकडा पूर्ण करताना त्यांचंही फार मोठं योगदान यासाठी आहे, कारण योजना कागदावरती आली आणि प्रत्यक्षात लाभार्थ्यांनी जर वापरच केला नाही तर ती योजना कागदावर राहते. परंतु मला खूप आनंदाने सांगावं वाटतं की सातारा जिल्ह्यामध्ये काय महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामध्ये अशा प्रकारे उत्कृष्ट काम जसं शेतकऱ्यांनी केलेलं आहे, तसं पुरुषांनी केलेलं आहे, तसं महिलांनी केलेलं आहे. आणि महिलांनी काही काही ठिकाणी इतकं युनिक व्यवसाय सुरू केला, योजनेचा लाभ घेतला, त्याच्यामुळे आज त्यांची आर्थिक सक्षमता त्या ठिकाणी झालेली आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही 7 लाभार्थ्यांचा सत्कार करणार आहोत. त्यातले 5 लाभार्थी उपस्थित राहिलेले आहेत. आमच्या श्यामल ताई ज्यांनी दुचाकी गाडी स्पेअर पार्टचा व्यवसाय सुरू केलेला आहे, 15 लाखाच्या योजनेचा लाभ घेतलाय. विश्वेश्वर कोऑपरेटिव्ह बँक सातारा यांनी त्यांना त्या ठिकाणी कर्ज दिलेले आहे. त्यांच्या वैष्णवी ताई आहेत, वैष्णवी ताईंनी या ठिकाणी वैष्णवी बिडकर मेकअप स्टुडिओ पार्लर त्याचं त्या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेमधून 5,18,000चं कर्ज घेतलेलं आहे. आमचे विद्याताई आहेत, विद्याताईंनी सावित्री मॉडर्न राईस मिल अशा प्रकारचं 15 लाखाचं योजनेचा लाभ घेतलाय. आमचे बंधू आहेत हनुमंतराव चव्हाण, शेतकरी लघु उद्योग डाळ प्रक्रिया DCC बँकेने 10 लाखाचं कर्ज दिले. विनायक जी आहेत ज्यांनी electronics engineering services bolt cable तयार करणारं त्यांनी 13 लाखाचं कर्ज घेतलेलं आहे. असे खूप आहेत, पण आम्ही मोजक्याच लोकांचा सत्कार करतोय की 10,000चा टप्पा पार करताना तुम्ही चांगल्या लोकांनी कर्ज घेतलंय आणि ह्या महामंडळाचं नाव मोठं होतंय. म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी खास करून आमचे LDM साहेबांचा आभार मानतो. LDM हा फार मोठा रोल प्ले करत असतो, DDR हा फार मोठा रोल प्ले करत असतो. कोऑपरेटिव्ह बँकेचं सगळी योजना ही DDRच्या माध्यमातून कोऑपरेटिव्ह बँकेवरती त्यांचा कंट्रोल असतो, तर LDMचा राष्ट्रीयकृत बँकांच्या वरती एक कंट्रोल असतो. ते सगळ्या बँकेचे प्रतिनिधी असतात.
LDMच्या माध्यमातून तालुका स्तरावरती BLBC meeting होतात आणि त्या BLBC मधून ते राष्ट्रीयकृत बँकांना सांगत असतात की बाबा लाभार्थ्यांना व्यवसायाच्या निमित्त कर्ज देऊन त्यांना एक बळ निर्माण करून द्यावं. म्हणून मी या दोन्ही बँकिंगच्या प्रणालीचा आभार मानतो. आमचे वेळोवेळी असणारे कलेक्टर म्हणजे आज पाटील साहेब आहेत, तर याच्या अगोदर काही दुसरे अधिकारी होते, ते या ठिकाणी बैठका घेत असतात. आणि खास धन्यवाद राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ जे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार असतील, या तिन्ही नेत्यांनी या राज्यामध्ये वेगवेगळ्या समाजालाही आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत अशीच योजना मग वडार समाजासाठी सुरू केलेली आहे, OBC समाजासाठी सुरू केलेली आहे, त्याच्यानंतर लिंगायत समाजासाठी केलेली आहे, ब्राह्मण समाजासाठी केलेली आहे. म्हणजे जवळपास सगळ्या समाजाकरिता अशाच प्रकारच्या योजना केलेल्या आहेत. आणि म्हणून आपण सर्व पत्रकार या पत्रकार परिषदेला उपस्थित राहून जिल्ह्यातल्या सर्व राष्ट्रीयकृत बँकावर नेत्यांचाही आभार मानला पाहिजे, कारण तो राहून जाईल. कारण मग आमचे नेते शिवेंद्रराजे भोसले साहेब आहेत, आमचे पालकमंत्री आमचे पाटणचे आमदार शंभूराजजी देसाई आहेत, त्याचबरोबर आमचे कॅबिनेट मंत्री मकरंदजी आबा, आमचे महाखटावचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री जयकुमारजी गोरे साहेब, या सगळ्यांचाही वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला हातभार. आताच मी बाळासाहेब पाटलांना धन्यवाद दिलं. अतुल भोसलेची बँक आहे, कृष्णा बँक म्हणून आहे, दौलत बँक आहे. म्हणजे बघायला गेलं तर राजकारणाच्या पलीकडे एक समाजकारण म्हणून एक समाजाला काहीतरी आमचं देणं लागतं, या उद्दिष्टाने या सगळ्या बँकेने या ठिकाणी मराठा समाजाच्या तरुणांना व्यवसायाच्या निमित्त कर्ज दिलेलं आहे. मी सगळं कोऑपरेटिव्ह बँक आणि राष्ट्रीयकृत बँकांचा आभार मानतो आणि तुमचाही पत्रकारांचा आभार मानतो की तुम्ही पहिल्यांदा, कारण म्हणजे ही पत्रकार परिषद दरवेळेला मी सर्किट हाऊसला घ्यायचो, पण मी मुद्दामून आग्रह काय केला की आमचं ऑफिस बघावं आणि तुम्ही पत्रकारांनी जसे मराठा समाजाचे असतील त्यांनी लाभ घ्या, जर OBC समाजाचे असतील तर ते महामंडळ आहे. म्हणजे हे समाज कल्याण विभागामध्ये सगळ्याच महामंडळाचं कार्यालय आहे. म्हणून तुमच्या माध्यमातूनही व्यवसायाच्या निमित्ताने आता काही पत्रकारांनी लाभ घेतलेला आहे, पण मी नाव सांगत नाही, परंतु त्यांनी त्याचा प्रचार प्रसार करणं गरजेचं आहे की बाबा मी योजनेचा लाभ घेतलाय, आपणही लाभ घ्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने एक वेगळा व्यवसायाचा चेंज आपण या जिल्ह्यात तयार करूया. म्हणून तुम्हा सर्वांचं आभार, धन्यवाद. आणि आपले काही प्रश्न असतील तर नक्की.